दहावी नंतर काय आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कोचिंग प्लस ज्युनियर कॉलेज इंटेग्रेटेड बॅच इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित पुष्पसेन सावंत ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स आणि सिंधुदुर्ग अकॅडमी सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा सिंधुदुर्ग अकॅडमी आमचे कोर्सेस आय आय टी जेई नीट एच टी सीई टी स्टेट बोर्ड सिंधुदुर्ग का IIT, JEE, चे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा हैदराबाद दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर सर्व सोयी नियुक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय त्वरा करा प्रवेश सुरू झाला आहे मर्यादित जागा प्रथम प्रवेश घेणाऱ्या सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते ठाकरे आणि त्यांच्या लोकांनी कोकणातील स्वाभिमानी जनतेचा अपमान केला आहे त्यामुळे त्यांनी जनतेची माफी मागावी असे वक्तव्य भाजप आमदार नितेश राणेंनी केले आहे कोकणात नारायण राणेंनी पैसे वाटले असा आरोप संजय राऊतांनी केला होता आता नितेश राणेंनी त्यांना प्रत्युत्तर दिले नितेश राणे म्हणाले की कोकणातल्या जनतेने लोकशाही पद्धतीने शिवसेनेला नाकारले हे सत्य जेव्हा नारायण राणे साहेबांनी मांडलं तेव्हा अपेक्षेप्रमाणे मातोश्रीला आणि संजय राऊतांना मिरच्या लागल्या पैसे घेऊन मतदान केलं असं संजय राऊत आणि विनायक राऊत म्हणतात याचा अर्थ कोकणातला सामान्य मतदार पैसा खातो समजायचा का आमच्या कोकणातील जनता एवढी स्वाभिमानी आहे की आतापर्यंत कुठल्याही सरकारकडे कर्जमाफी मागितली नाही घेतलेल्या कर्जाची वेळेत परतफेड करणं ही कोकणातल्या जनतेची सवय आहे त्यामुळेच राज्य सरकारकडून त्यांना नेहमी प्रोत्साहनकारक निधी जाहीर केला जातो त्यामुळे कोकणातल्या स्वाभिमानी जनतेचा कोणी अपमान करत असेल तर जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा कोकणातली जनता त्यांच्या शत्रूला उत्तर देईल असे ते म्हणाले नंबर वन निर्धार न्यूज कणकवली आज कोकणातल्या जनतेने लोकशाही पद्धतीने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नाकारलं आणि हे सत्य सन्मान्य साहेबांनी जेव्हा व्यक्त केलं किंवा लोकांना सांगितलं तेव्हा अपेक्षेप्रमाणे मातोश्रीला आणि संजय राजाराम राऊतला मिरच्या लागल्या पैसे घेऊन मतदान केलं हे संजय राजाराम राऊत म्हणतोय माजी खासदार विनायक राऊत म्हणताय म्हणजे त्यांचा असा अर्थ आहे का की कोकणातला सामान्य मतदार हा पैसा खातो आमचा कोकणातली जनता एवढी स्वाभिमानी आहे की आतापर्यंत कधीही कुठल्याही सरकारकडे कर्ज माफी मागितली नाही घेतलेलं कर्ज वेळेत परतफेड करणं हे आमच्या कोकणातल्या जनतेची सवय आहे आणि म्हणूनच राज्य सरकारकडून नेहमी प्रोत्साहनकारक निधी त्यांना जाहीर केले जाते आमच्या कोकणातल्या स्वाभिमानी जनतेचा अपमान अशा पद्धतीने कोण करत असेल तर अशा आमच्या कोकणातल्या जनतेच्या शत्रूंना जेव्हा जेव्हा संधी भेटेल तेव्हा तेव्हा आमच्या कोकणातली जनता निश्चित पद्धतीने काढून दाखवेल मुळामध्ये उद्धव ठाकरेंना कोकणातली जनता समजलीच नाही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे की कोकण हे शिवसेनेचा कणा आहे आणि आज पालघरपासून ते सिंधुदुर्गापर्यंत उद्धव ठाकरेच्या विकास विरुद्ध प्रवृत्तीला रोजगार विरुद्ध प्रवृत्तीला जेव्हा स्वतः जनतेने वापर नाकारलं तेव्हा सामान्य जनतेला अपमान सामान्य मतदारांचा अपमान करण्याचं काम हे उद्धव ठाकरेंचे सगळे कार्टे करताय उद्धव ठाकरेंनी कोकणातले जनतेची माफी मागावी कारण स्वाभिमान ही मला कोकणातला माणूस जो वेळेत कर्जफ्रेम करतो कुठल्याही जिल्हा बँकेने जावा शून्य टक्के एमपी असतं शून्य टक्के ह्याला आमचा कोकणातला मतदार आणि कोकणातली जनता म्हणतात म्हणून अशा जनतेवर परत पैसे खाण्याचे अगर आरोप तुम्ही कराल तर परत तुम्हाला कोकणात आम्ही पाऊल ठेवून देणार नाही अशी भूमिका मग आम्हाला घ्यायलाच लागेल एवढं मी तुम्हाला ठणकावून सांगतो वायकरांच्या विषयावर फार तीरपापड होते पण नेहमी परीक्षेमध्ये कॉपी करून पास करणारे लोक होणारे उद्धव ठाकरे आणि त्यांची लोक यांना पारदर्शक पद्धतीने लागलेला निकाल हा ला कधीच मान्य राहणार नाही मग स्वतःच्या मर्जीने निकाल लागला नाही मग शेवड्यासारखा वर आरोप करायचा मग शेवड्यासारखा निवडणूक आयोगावर आरोप करायचा मग तुमच्या उर्वरित ज्याचा खासदारचे निवडून आले मग तिथे तुम्ही पण ईव्हीएमची काय सेटिंग केली असं आम्ही विचारायचं का नेहमी जनतेने दिलेला कौल हा मोठ्या मनाने स्वीकारायला आलं पाहिजे तशी मानसिकता असली पाहिजे पण दुर्दैवाने मालवण जसं मी म्हंटल की नेहमी कॉपी करून पास करणारे होणारे उद्धव ठाकरे यांना कधी पारदर्शक पद्धतीने निवडणुका आणि जनतेचा कौल स्वीकारणा एवढे मोठे मनाचे ते नाही धन्यवाद ना। संजय राऊत कोकणाच्या विषयावर बोलताना असं म्हणतात जसे सकाळी पेपर टाकतात दूध वाटतात तसे कोकणात नारायण राणे यांच्याकडून पैसे वाटण्यात आले हे आरोप नाही हे सत्य आहे म्हणजे कोकणातली जनता भिकाऊ आहे कोकणातली जनतेने आपला स्वाभिमान विकला असा आरोप संजय राजाराम राऊतला करून आमच्या कोकणातल्या मतदारांचा अपमान करायचा आहे का कधीही सरकारकडे आम्ही कर्ज माफी आमच्या इकडची जनता मागत नाही घेतलेलं कर्ज नेहमी वेळेत जिल्हा बँकेला भरणार शून्य टक्के एमपी आमच्या इकडच्या जिल्हा बँकेचा आहे अशा जनतेवर सौदेबाजीचा आरोप करणारे हे कपाळ करांडे यांना परत कोकणामध्ये पाऊल ठेवून द्यायचं आहे का हे आता जनतेनी विचार करून निर्णय घ्यावा लागेल संजय राऊत असंही म्हणतात की अमोल कीर्तीकर उत्तर पश्चिम मतदारसंघ देशातल्या निवडणूक घोटाळ्यातला आदर्श घोटाळा आहे निवडणूक यंत्रणा हातात घेतली जिथे पराजय दिसत होते तिथे असं त्यांनी केलं मग तुमचे जिथे जिथे खासदार निवडून आलेले आहेत तिथे तिथे पण ईव्हीएम हॅक झालेला आहे असं आम्ही म्हटलं तर चालेल का आम्ही कसं खुल्या मनाने ते निर्णय स्वीकारले आम्ही कसं आत्मचिंतन करतोय आम्ही कसं परत कामाला लागलेलो आहे मग कॉपी करून नेहमी पास होणार आहे हा संजय राजाराम राहू तर त्यांचा मालक यांना कधीच पारदर्शकता पद्धतीने निवडणुका लढवणं हे यांनी कधीच शिकलेल्या नसल्यामुळे अशी भूमिका घेणार असत आहे संजय राऊत असंही म्हणतात एकनाथ शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री फेक आहेत त्यांनी फेक नेरेटिव्ह बोलू नये नरेंद्र मोदी हो यांनी गेल्या दहा वर्षात फेक नेरेटिव्ह सेट केले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी या राज्यात फेक नेरेटिव्ह सेट करत होते त्या त्याचा पराभव झाला हो चायनीज मॉडेल असलेला शिवसैनिक चायनीज मॉडेल हे सगळे फेकच असतात आणि मुळात स्वतः चायनीज मॉडेल असलेला शिवसैनिक असल्यामुळे त्याला बाकी सगळे जण संजय राजाराम राऊतला फेकच दिसणार चायनीजच्या चायना मार्केटमध्ये पण ह्याला कोण विकत घेणार नाही असा हा एक्सपायर झालेला माल म्हणून ही दुसऱ्याला फेक म्हणू नये स्वतःची पहिली ओरिजिनॅलिटी पहिले सिद्ध करावी एनॉनस भारतात आले तर निवडणूक आयोग त्यांना अटक करेल असं एक मिश्रित टोला आदित्य ठाकरेंनी लावलेला आहे निवडणूक आयोग भाजपच्या कार्यालयातून चालतो असंही ते म्हणतात आता भाजपच्या कार्यालयामध्ये आम्हाला कधी मिळवमेळव आवाज ऐकायला येत नाही पण तिथे काय आदित्य ठाकरे येऊन बसला अशी कधी जाणीव राहत नाही म्हणून आदित्य ठाकरेला सांगेल इलॉन मस्त आधार घेण्यापेक्षा तुझ्या वरळी मतदारसंघामध्ये काय अवस्था झालेली आहे तुझी सहा आधारावरच तू काट्यावर पास झालेला आहे आणि चार महिन्यानंतर तुझ्यात हिंमत असेल ठाकरेंच रक्त असेल तो वरली मध्ये उभा राहून दाखव आणि जिंकून दाखव दुसऱ्यांवर इथे बोमाबोम करण्यापेक्षा इलॉन मस चोर चोर पहिल्या तुझ्या वरलीच्या शाखा प्रमुख बद्दल विचार कर आणि मग थोबार उभा ईव्हीएम नसतं तर भाजपला चाळीस जागाही मिळाल्या नसत्या आदित्य ठाकरे मग दोन हजार चौदा आणि एकोणीस ला तुम्हाला अठरा जागा भाजप बरोबर असताना कशा मिळाल्या ते पण कुठल्या कमाल होता ते का तेव्हा कसं नरेंद्र मोदीजींचा गवगवा होत होता आणि तुम्ही एकवीस वरून नऊ वर आलेला आणि तुमच्या मानेवर बसून काँग्रेस एक वरून तेरा गेलेली आहे हे जे जेव्हा ज्या दिवशी आदित्य ठाकरेला कळेल ना त्या दिवशी उभा टायला काँग्रेस दिवस येतील जितेंद्र आव्हाड म्हणतात की एकशे सतरा जागा सत्ताधाऱ्यांनी हजार मतांनी जिंकल्या त्या जागा सत्ताधाऱ्यांनी ईव्हीएमच्या नावाने रडणं हे आमच्या विरोधकांचं आता ही सकाळची उठून प्रॅक्टिस झालेली आहे स्वतः निवडणुका जिंकू शकल्या नाही एवढं करून पण आज परत एकदा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी साहेब ह्या देशावर बसले देशाच्या पंतप्रधान पदावर बसलेले आहेत आणि त्यांना माहिती आहे पुढे असलेले शरद पवार गटातले खासदार आणि असलेले उबाट्याचे खासदार हे कधी एनडीए मध्ये येतील याची भीती असल्यामुळे ईव्हीएमच्या नावाने ना कसं बसायचं तर प्रकाश शेंडगे असं म्हणतात की सत्ता सत्तावन्न बोगस कुनबी नोंदी रद्द करा सगळे सोहऱ्यांच्या जी ला त्यांनी विरोध केला ओबीसी नेत्यांच्या बैठकीत विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याचा ठराव आला मी तो विषय ऐकला नसल्यामुळे मी मत व्यक्त करू शकत नाही लोकसभेत लोकसभेत बसलेल्या फटक्यानंतर फेरबदल होण्याची शक्यता असून काही मंत्र्यांच्या खात्यामध्ये बदल तर काही मंत्र्यांना प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे तर मंत्रिमंडळ विस्तारात मराठा फॅक्टरी दिसण्याचा अंदाज आहे असं समज आमच्या माझ्या नेत्याला प्रश्न जो प्रश्न विचारला पाहिजे तुम्ही एका कार्यकर्त्याला विचार म्हणून हा प्रश्न माझ्या नेत्यासाठी राखून ठेवा पाहिजे तर तिकीट काढून तुम्हाला जागरचा प्रवास करायला लावू शकतो सत सिंधुदर्गनंतर आता रत्नागिरीत बॅनर वॉल सुरू झाला आहे उदय सामंतांच्या पाली गावात भाजपचे बॅनर लागले आहेत बाप बाप होत आहेत झीज मितो कुत्ते शेअर अकेला आहेत ज्यामध्ये नारायण राणेंचा फोटो लावलेला आहे ला त्याला कंकोलीत बॅनर लागले बघा काय प्रत्येक पक्षामध्ये अतिउत्साही कार्यकर्ते असतात त्या अतिउत्साही कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीचा बॅनर वॉर सुरू केला असेल तर त्याबद्दलची दखल दोन्ही पक्षाच्या वरिष्ठ मंडळांनी घेतलेल्या आहेत आम्हाला कळवलेलं आहे की बाबा या पुढे सिंधुदुर्गाच्या संदर्भात काही विषय असेल शिवसेने शिंदे साहेबांच्या शिवसेने संदर्भात तर आम्ही दीपक केसरकरांशी बोलावं असं सांगितलं गेलेलं आहे तर या सगळ्याची दखल दीपक केसरकरजींनी दी घेतलेली आहे त्याबद्दल आम्ही त्यांच्याशी बोलू पण ही माहिती आम्ही त्यांना दिलेली आहे की शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये काही उबाटा प्रेमी घुसलेले आहेत ज्यांना आमच्या हो सगळ्यांमध्ये युती कशी होऊ नये यासाठी त्यांनी सुपारी घेतलेली आहे यासाठी मुद्दाहून बॅनर लावण्याचं काम करतात यासाठी सामंत आणि राणेंमध्ये भांडण लावण्याचं काम करतात तर वेळेत ह्या उभाटा प्रेमी जे शिंदे साहेबांच्या शिवसेनेत घुसलेले आहेत त्यांना तुम्ही दूर करावं असे हो। नावासकट यादी सकट आम्ही दीपक केसरकरजींकडे पाठवलेले आहे तर त्याची ते योग्य पद्धतीने दखल घेतील आणि येणाऱ्या निवडणुका आम्ही ताकदीने महायुती म्हणूनच लढू या आपण आम्ही सगळेजण कामाला लागलेलो आहे सर प्रफुल पटेल म्हणतात विधानसभेसाठी ऐंशी ते नव्वद जागा मागायची आमची तयारी आहे तिन्ही पक्षातील वाटाघाटीत जास्तीत जास्त जागा आमचा मिळवण्याचा प्रयत्न असेल ठीक आहे ते ज्या दिवशी ज्यावेळी जागा वाटपाची चर्चा सुरू होईल त्या बाबतीची हे चित्र कसं होईल त्या बाबतीत सर रोहित पवार म्हणत अठरा एक ते एकोणीस हजार आमच्या संपर्कात आहे आणि अधिवेशनानंतर ते आमच्या सोबत येतील ऐकलं रोहित पवार स्वतः अजित अजितदाच्या संपर्कात आहेत मंत्रीपदासाठी अशा पद्धतीची दुसऱ्यांची माहिती देता देता हे कधी रोहित पवार अजित पवार यांच्या बाजूला येऊन उभं राहतील आता ते फोटो आल्यावर नवल वाटत कामा नाही असं मुंबईचे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे निवडणुकीच्या मैदानात आहेत तशी चर्चा आहे आणि ते राजकीय पक्ष स्वतःचा स्थापनाची शक्यता आहे मला याबद्दलची माहिती माहिती आहे तर सर एन सी आर टीने जो बाबरी मशीदचा एक पाठ पुस्तकांमध्ये धडा होता माहिती होती ती आता त्यांनी ती रद्द केलेली आहे काय स्वागत आहे अशा पद्धतीचा कुठलाही उल्लेख उल्लेख आमच्या पाठ्यपुस्तकामध्ये होताच कामा नाही आणि हिंदू राष्ट्रामध्ये शिकणारा प्रत्येक विद्यार्थी यांनी हिंदू राष्ट्राच्याच संदर्भात माहिती घ्यावी संस्कार त्याला त्या दृष्टिकोनातून मिळावे अशा मताचे आम्ही सगळेजण आहोत म्हणून बाबरी मस्जिद असो औरंग्या असो टिप्या सुलतान असो असे कोणीही लोकांचे उल्लेख पण आमच्या पाठ्यपुस्तकामध्ये होता कामा नये जेणेकरून भावी पिढीला योग्य मार्गदर्शन होईल